तुम्हाला थोडीशी झलक दाखवली आहे. आता पूजा वगैरे करू, गुरुजींना बोलवले, गुरुजी येत आहे तो. हॅलो सगळ्या त्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज तर सगळ्यात पहिले सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, ताई मावशी सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हो हो, घेते घेते.
सोनीच्या माझी दे ना.
तर चला आता ना सकाळ म्हणजे दोन ते तीन दिवसापासून मिस्टर डेकोरेशन करत होते. रात्री पण 3 वाजेपर्यंत मिस्टरांनी थोडंफार म्हणजे अजून काही पूर्ण झाले नाही, केले भरपूर झाले, थोडंफार थोडं काही एक दोन गोष्टी बाकी आहे त्या करायचं आहे. पण डेकोरेशन म्हटलं की गणपती येईपर्यंत आपली तयारी चालूच असते गणपती बाप्पांच्या आगमनेपर्यंत. आणि थोडंसं बाकी ते आज रात्री करणार आहे, कारण ड्युटीला जायचे ते मग वेळ नव्हता भेटत. आणि आता माझी सगळी तयारी झाली, सकाळपासून भरपूर काही कामं होती, सगळी कामे केली, पण मग शूट घेता नाही आलं, कारण धावपळ असली का कामं आणि शूट घेणं म्हणजे पॉसिबल नाही होत त्यामुळे. तर चला, तर आपली सई बघा मस्त छान रेडी झालेली आहे. सई दाखव तुझा शर्ट, हे बघा
छकुलीला न्यायची.
सई आहे बा, उभी राही ना, तो गणपती बाप्पा दिसत नाही ना. सई ना थोडीसं बरं नाही आहे तिला, मग मी तिला नॉर्मल फक्त असं टी शर्ट घातलं आपल्या गणपती बाप्पा मोरयांचं, जीन्स घातली आहे.
तिला नाही.
आणि सोनी छकुली आई पण छान रेडी होऊन बसलेले आहे. या पण आले आहे आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. आणि थोडक्यात तुम्हाला दाखवते, हे बघा अशा प्रकारे आपलं डेकोरेशन खूप छान आणि मस्त झालेलं आहे. एका ताईंची पण कमेंट होती की ये ना डेकोरेशन पूर्ण झाल्यानंतर लाईव्ह ये. आज दुपारी पण थोडंसं काम बाकी आहे, तर मी येईल लाईव्ह जेव्हा येईल तेव्हा पोस्ट टाकेल हे डेकोरेशन कसं केलं काय केलं. आणि आपले पहिले गणपती बाप्पा दगडूशेठ, तर गणपती बाप्पा इथे ठेवलेले आहे, कारण तिथे बसले नसते. आणि खूप छान असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे मिस्टरांनी. मस्त झाडावरती ना आपली चिमण्यांचं घरटं ठेवलेलं आहे, तिकडं पण आहे. आणि खूप असं रिअल वाटतंय. आणि माझ्या आगमनासाठी ना माझी ही भरपूर तयारी पण झालेली आहे. असं फुलांनी थोडंसं सजवलेलं आहे आणि आपल्या उंबरठ्याचं पण हळदीचं लेपन वगैरे सगळं काही झालेलं आहे. आणि सकाळीच आहे ना रांगोळी काढली होती गणपती बाप्पांची, गणपती बाप्पांची रांगोळी काढली.
थांबा ना, वाजवायचे होते ना. गणपती घेऊन आले आता सईचे पप्पा. गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया. मोरया, मोरया. चला.
पाट टाकलाय ना?
अ?
पाट.
पाट नाही टाकलाय. ए, तू ये ना पुढं. चला. मोरया, मोरया.
मंगल मूर्ती,
आला रे आला गणपती. चला तर आपल्या बाप्पांचं आगमन झालं आणि खूप छान मूर्ती आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. तुम्हाला ही डेकोरेशन आणि आपले गणपती बाप्पा खूपच आवडतील. आणि तर मिस्टरांचे तर मिस्टर गेले होते, सौरभ भाऊ आणि मिस्टर. आणि तोपर्यंत मग मी सगळी काही आगमनाची तयारी पण करून ठेवली. मग आईने नजर काढली तर म्हणजे आपल्या भाकर आणि पाण्याने असं ना फिरवलं जातं, मग नंतर ते बाहेर ठेवतात. तर गणपती बाप्पांची नजर काढून त्यानंतर औक्षण करून मग गणपती बाप्पांना घरामध्ये आणायचं, तर त्यांची स्थापना करायची. तर गुरुजी येणारच होते पूजेसाठी, तर मी पण औक्षण करून घेतलं. तर मिस्टरांनाही गंध लावला, गणपती बाप्पांचंही औक्षण केलं आणि छान मस्त सगळेजण रेडी होतात एक. आणि त्या दिवशीचा उत्साह एक वेगळाच असतो, सगळे खूप आनंदात असतात, कारण आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार राहतात. आणि हे आपले गणपती बाप्पांचे 11 दिवस खूप आनंदात, वेगवेगळे त्यांना नैवेद्य, वेगवेगळे मोदक करण्यात आणि एक म्हणजे घरामध्ये एकदम छान असं वातावरण तयार होतं. तर मग आता इथे ना गणपती बाप्पांनी ते ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मग पूजेसाठी पुन्हा खाली घ्यायचं होतं. तर हे डेकोरेशन पण खूप छान मस्त असं, कारण आपल्या गणरायांचं रूप आहे ना, तर तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, त्यानुसारच आम्ही असं डेकोरेशन बनवलेलं होतं. आणि तुम्हालाही कशी वाटली आगमनाची तयारी तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर अशी छोटीशी बाप्पांची रांगोळी काढली होती बाहेर, मस्त हळदीचं लेपन आणि असं फुलांनी थोडंसं घरामध्ये सजवलेलं होतं आणि असे पावलं उमटवले.
चला, आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. खूप छान मस्त बाप्पा आहे. तर तुम्हाला थोडीशी झलक दाखवली आहे. आता पूजा वगैरे करू. गुरुजींना बोलवले, गुरुजी येत आहे तोपर्यंत सौरभ भाऊ त्यांचा पण गणपती बाप्पा ना आणायचे आहे. तर मम्मी पप्पा पण आले होते आगमनासाठी आणि आता आम्ही चाललो आहे त्यांच्या गणपती बाप्पांचं आगमनासाठी. तर चला, आता आपली भरपूर तयारी, अजून स्वयंपाक वगैरे करायचं आहे आणि पूजा वगैरेला आहे ना, गुरुजी आल्यानंतर पूजा करायची आहे. चला, बघत राहा व्हिडिओ. चला तर आता आहे ना आपल्याला ना गणपती बाप्पांसाठी नैवेद्य करायचे होते, मस्त पुरणपोळी करायची होती. तर आई बोलल्या, मी तयारीला लागते तोपर्यंत तुझं सगळं काही पूजेचं साहित्य वगैरे कर. मग त्या तयारीला लागल्या होत्या तोपर्यंत मग इकडे आपल्या गणरायांच्या अभिषेकासाठी ना सगळी काही तयारी करून ठेवली. आणि हे बघा डेकोरेशन कसं वाटतंय, खूप छान वाटत होतं असं. म्हणजे मम्मी त्यांनाही खूप आवडलं, मम्मी पप्पा सौरभ. तर गुरुजी पण आले होते ना, ते पण बघत होते की खूप छान बनवलं आहे असं, म्हणजे असं काहीतरी वेगळं बघायला भेटलं आणि सगळ्यांनाच खूप डेकोरेशन आवडलं. मम्मीलाही खूप जास्त आवडलं होतं, ती बोलत होती खूप छान आहे, खूप छान आहे असं नजर काढ. तर तुम्हालाही आवडलं ना कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता पूजेची सगळी तयारी झाली होती, गुरुजी आले होते, तर आता पूजेला सुरुवात करायची आहे. आणि आता मग ते सांगत होते त्याप्रमाणे पूजा करायची. तर पहिले कलश मांडून घ्यायचा आणि आपल्या पूजेला साक्षी म्हणून दिवा असतो, तर दिवाही ठेवलेला होता लावून आणि पप्पा पण आलेले होते.
सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं मृदुवेदं तू हळदी कुंकू लावून देही सौभाग्य आरोग्यं देही मे परम सुखं रूपं देही जयं देही यशो देही दिशो जय पूजनं समर्पयामि. श्री गणपतिदेवताभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नेश्वरा चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा वाढवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतुषवी. आगमनार्थम अक्षतं चं समर्पयामि. नमस्कार करायचा आहे. नमस्कारं करोमि. सुट्ट फुल घ्यायचं, त्याच्या पाकळ्या करायच्या आहे. नानारत्नं समायुक्तं कान्तस्वरूपस्थमासनं देवदेवेशं प्रीत्यर्थं मृत्युवेदं श्री गणपतिदेवताभ्यो नमो नमः. आश्रयचे ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमो नमः.
तर मग आपल्या गणरायांचा अभिषेक केला. आपली छोटी मूर्ती असते ना, तर तिचा अभिषेक असतो. त्यानंतर मग इकडे कलशामध्ये पाणी पण टाकलं, त्यालाही कुंकवाचे 5 ना असे बोटं म्हणजे गंध लावून घ्यायला लावला. आणि त्यानंतर मग मला दिव्याचीही पूजा करायला लावली, म्हणजे आपल्या अग्नीची पूजा करायची, आपल्या भूमीची पूजा करायची, त्यानंतर पाण्याचीही पूजा करायची. तर असे सगळ्या काही पूजा खूप छान मस्त अशी आपल्या गणरायांची स्थापनेची पूजा मस्त झाली.
श्रद्धा शुद्ध अंतकरणे अहं करिष्याम देवा भद्रं पश्यमाक्षं वीर्यजात्रा स्थिरैरङ्गे तुष्टवासं विवशं देवं मितं यदायु स्वस्ति न प्राणिन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्सुरं गणादिपूर्वम् उच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारं परत्र अर्धविलक्षितं तारेन्द्ररुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपम् अकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् चंद्रमंडलं सहितांशं सर्वदेयं प्रियं दधि स्नानार्थं च प्रयच्छामि भवितं परमेश्वर. श्री गणपतिदेव देवताभ्यो नमो नमः. पंचामृतस्नानं तदनन्तरं च गन्धोदकस्नानं समर्पयामि. देवताभ्यो नमो नमः. पंचामृतस्नानं तदनन्तरं च गन्धोदकस्नानं गन्धोदकस्नानं तदनन्तरं च उष्णोदकस्नानं समर्पयामि. यमुना गंगा तीर्थतीर्थगन्धा श्री गणपतिदेवताभ्यो नमो नमः. शुद्धोदक शुद्धो जलाचमन स्नानं च समर्पयामि. नित्यं भावानुसारेण सदा गंगा गंगे कुर्यात् योजना शतरपि मुच्यते ध्रुवाप्यलोक विष्णुलोकं च गच्छति. हळद्वा कुङ्कुवा अक्षता वा हरिद्रं च समर्पयामि. कुङ्कुमं च समर्पयामि. नाना अलङ्करुक्ताक्षतं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. फुलांच्या पाकळ्या वाहून घ्या. माल्यादीनि सुगंधिनी माल्यादीनि वैभवमया वृत्तानि पूजानि पुष्पाणि प्रतिवेदं पूजनं च करिष्यते. नमस्कार करायचा आहे. नमस्कारं करोमि. अर्घ्यं स्नानं समर्पयामि. पद्मं स्नानं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. हळदी कुंकवाचं बोट लावायचे, नमस्कार करायचे. श्री गणपती देवताभ्यो नमो नमः. चरणकमलभ्यो नमो नमः. पूजनं च समर्पयामि. हरिद्रं च समर्पयामि. कुङ्कुमं च समर्पयामि. नाना अलङ्कृत.
यजुर्वेद सामवेदाद्वर्णा अंगेच सर्वसहित कलशब्द समासता तत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करू तथा आयान्तु देव पूजार्थं दुर्तक्षयकारका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती कलश देवताभ्यो नमो नमः. पूजनं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. माल्यादिनी सुगंधिनी माल्याग्नि वै प्रभु मया वृत्तानि पूजानि पुष्पाणि प्रतिवेदं श्रीकलशदेवताभ्यो नमः.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
हा हा हा.
मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. सेंटरला आहे का?
वनराही पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही सभा मंडपात अवतारा नामक अवतारा पालीचा पालका गौरीचा पाल.
चला आता आहे ना आमचं सगळं काही आपल्या गणपती बाप्पांची स्थापना पण झाली, गुरुजी आले ते पूजा वगैरे झाली, मस्त आहे. आणि तुम्हाला फायनल लुक पण दाखवणारच आहे मी. आपल्या थोडंसं लाईटिंग वगैरे लावताय मिस्टर, तर आता लाईटिंग वगैरे लावल्यानंतर तुम्हाला सगळं लुक दाखवेल. आणि लाईव्ह पण येऊ म्हणजे 1-2 दिवसामध्ये येईलच, कारण थोडीशी धावपळ आहे. तर थोडेसे काम निवांतपणे झाले का मग मी येईल आणि तुम्हाला सगळं काही दाखवून देईल. आता छान मस्त आपल्या बाप्पांसाठी ना पुरणाचे मोदक करते. तर बाप्पांना मोदक खूप प्रिय आहे आणि त्यामध्ये पुरणाचे मोदक सगळ्यांनाच म्हणजे गणपती बाप्पांना आवडतात आणि सगळे काही आवडीने खातात. आणि माझ्या साईला पुरणपोळी खायची होते ना, तर म्हटलं चला आज मस्त पुरणपोळी करू, कारण नंतर 3 दिवस मम्मीचे ते कार्यक्रम असतो.
हो, आणि आज सईला काही नटवलं नाही, काही नाही, कारण सईची तब्येत अजून काही एवढी तिला बरं नाही वाटलंय. सर्दीने वगैरे खोकल्याने ती थोडी जामच झाली आहे ना. म्हटले मेकअप वगैरे नाही करायचं सईला, साधं सिंपल मस्त हे टी शर्ट घेतलं होतं तेच घातलं आणि खूप छान मस्त आहे ना. आगमन पण आपल्या बाप्पांचं मस्त झालं. आणि म्हटलं चला तर वेळ नव्हता बोलायला पण तुमच्यासोबत. आणि आता मोदक करते, आईंनी पुरणपोळ्या वगैरे करून ठेवल्या आहे. आता थोडंसं मार्केटमध्ये काही ना काही विसरतोच आपण घ्यायचं आणि मार्केटमध्ये गेले की इतकी गर्दी, म्हणजे एक वस्तूसाठी अर्धा तास लागतो. तर थोड्याफार वस्तू परत घेऊन आलो, म्हणजे काही राहतच बाकी आपलं. तर आता मी मस्तपैकी गणपती बाप्पांसाठी मोदक तळते आणि आम्ही पुन्हा आरती वगैरे करू. आणि तेल असं तापलं होतं म्हणून गॅस बंद केला होता मी. आपल्या गणपती बाप्पांची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे मस्त पुरणपोळीचा. हा? हो, अगं ते पातळ आहे ना, तू नको हात लावू, तू कशाला हात लावला? आणि कसे वाटले गणपती बाप्पांची मूर्ती, डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्या ताईंना आवडणार आहे. साई, तू सांग ना सगळ्या ताईंना आमचे गणपती बाप्पा कसा आहे. तू विचार ना, तू बोल ना सगळ्या ताईंशी. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा म्हण.
शुभेच्छा.
हा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs> लाईक करा नक्की. पूर्णाच्या नैवेद्याच्या. तर मग आपल्याला ना गणपती बाप्पांसाठी ना तर 21 भाज्या ना असं मार्केटमध्ये तर एक वाटा भेटतो, तर तो वाटा आणलेला होता आणि थोड्याच केला, कारण म्हटले की एवढं नको करायला, कारण पुरणही केलं होतं, सारंही मस्त गरम करायला ठेवले, कारण आता नैवेद्य द्यायचं आहे गणपती बाप्पांना. आणि मिस्टर आणि मी पण आहे ना गणपती बाप्पा बसेपर्यंत उपवास धरलेला होता, म्हणजे आजचा दिवशीचा गणेश चतुर्थीचा उपवास पकडलेला होता. मिस्टर पहिल्यापासून पकडतात, मी ह्या म्हणजे मागच्या वर्षी ह्या वर्षी पकडला. मस्त भजे वगैरे पण तळून झाले माझे, मोदक पण गणपती बाप्पांसमोर ठेवले होते तळल्यानंतर. इकडे आपल्या तुळशी मातेचीही पूजा केली. थोडंसं <laughs> मागे पुढे झाले व्हिडिओंना. आणि छान मस्त आपल्या सायंकाळच्या वेळेस उमरेठ्यामध्ये पण आहे ना अगरबत्ती लावली, खूप मस्त वाटतं. आणि आपल्या लाडक्या सईने सगळी रांगोळी पुसून टाकली, हे बघा अशा प्रकारे. आणि जे पुण्यावरून ते लायटिंगच्या माळा आणल्या होत्या आणि ते इथे अशा प्रवेशद्वाराला लावले, खूप छान वाटत होतं, एकदम असं प्रसन्न. आणि आता आरती करायची होती, तर मिस्टरांचं चाललं होतं काही ना काही करण्याचं, कितीही करा. मोरया, सुख करता दुःख हरता, धरा बाई असं असं धरा.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शके मान, कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय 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 मंगलमूर्ती ओ शिवाजमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्पर्श मात्रे मन, कामना जय देव जय जय. रत्न भरात गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केश.
मोरया मोरया. तर चला, सगळा व्हिडिओ संपूर्ण बघितला, कसं वाटलं डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, असं थोडंसं ना झुला म्हणजे गणपती बाप्पा असे झोक्यावरती बसलेले असं दाखवायचं होतं. तर कसं वाटतंय? तर आता पूर्णपणे लाईटिंग वगैरे लावलेलं आहे, तरीही थोडंसं बाकी आहे. तर फायनल सगळा लुक तुम्हाला दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये येईल. आणि छान मस्त कलश वगैरे मांडला आहे. आणि मला सगळ्यात जास्त आवडले ना आपले गणरायांचे चरण, तर खूप छान वाटतात असे एकदम असं खूप मस्त आहे ना रूप. म्हणजे बघितलं क्षणी आम्ही एकच दुकान बघितलं आणि लगेच आम्ही आपल्या गणपती बाप्पांना बुक केलं होतं, कारण असे एकदम मनामध्ये भरलं. खूप सारे गणपती बघायचे आणि पहिला जो आपण बघतो ना तो मनामध्ये भरतो, तोच आपण घेतो. पण मग आम्ही जास्त बघितलेच नाही, मिस्टरांनी थोडेसे बघितले आणि हा पहिला बघितला होता, आवडला होता. तर मग हाच आपल्या घरी गणराय आपल्या घरी आले. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आरती झाली, नैवेद्य वगैरे दिला देवाला आणि मग त्यानंतर मग ते ताट आम्ही नैवेद्य देतो ना, तेच ताट मग मी सईच्या पप्पांना देत असते. आणि कारण आता आहे ना नैवेद्य ठेवून आपण मग बाहेर गायींना देतो आणि आता इथे भेटत नाही, तर मग ते देवाला द्यायचं, त्यानंतर आपणच प्रसाद म्हणून घ्यायचा. तर आपल्या पहिली आपली ही मूर्त आणि आताची ही मूर्त, तर दोन्ही गिरण्याही नैवेद्य वगैरे सगळं झालं, पूजा वगैरे झाली. खूप छान मस्त वाटत होतं त्या दिवशी. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं डेकोरेशन. आणि लाईव्हही लवकरच येईल, तर पोस्ट टाकेल मी लाईव्ह येण्यापूर्वी. तर चला, तुम्हा सगळ्यांना बाय बाय.